नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयातील पीकविमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाकडून तसेच केंद्र शासनाकडून खूप मोठी गुड न्यूज आलेली आहे आणि खूप मोठी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की राज्य शासन तसेच केंद्र सरकारने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना परत खूप मोठा लाभ देण्याचं ठरवलेले आहे. ज्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयातील पीकविमा भरलेला होता अशा शेतकऱ्यांना परत 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीकविमा मंजूर झालेला आहे आणि त्या शेतकऱ्यांना परत 75% पीकविमा वाटपास सुरुवात झालेली आहे आणि त्या शेतकऱ्यांसाठी त्या जिल्ह्यांना परत शासनाने तो निधी पण वितरित करून दिलेला आहे आणि लवकर तो शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येऊन जमा होईल. आणि पुढील काळामध्ये जसे की दिनांक 20 ते 25 मार्चपासून परत शेतकऱ्यांना त्याचे वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण संपूर्ण जिल्हावाईज बघूया, जिल्हानिहाय यादी पाहूया, कोणत्या जिल्ह्यांना तो पीकविमा 1 रुपयातील पीकविमा भेटणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना भेटणार नाही, कोणत्या जिल्ह्याच्या करता पात्र आहे व किती टक्के त्यांना भेटणार आहे, संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप माहितीपूर्ण शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनणार आहे. तर शेतकऱ्यांना आपण सर्वांना तर माहीतच आहे की खरीप 2023 संदर्भामध्ये खरीप 2023मध्ये शेतकऱ्यांचे बऱ्याच काही शेतकरी मित्रांचे बरेच नुकसान झाले होते. अद्यापही त्यांना अजूनही 1 रुपयातील पीक विम्याचा अद्यापही कोणत्याही शेतकऱ्याला फायदा झालेला नव्हता. परंतु लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने एक ठोस असा निर्णय शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे. तो निर्णय म्हणजे 1 रुपयातील पीकविमा शेतकऱ्यांना मंजूर करून दिलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही अद्याप 75% पीकविमा वाटपासंदर्भात 1 रुपयाचाही लाभ भेटलेला नव्हता त्या शेतकऱ्यांना परत लाभ भेटणार आहे. तर महाराष्ट्र सरकारची सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे महाराष्ट्र पीकविमा योजना, जी शेतकऱ्यांच्या नैसर्गिक आपत्तीपासून जसे की अतिवृष्टी, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, रोगराई, गारपीट, वादळ अशा गोष्टीमुळे जे नुकसान होते हे नुकसान महाराष्ट्र सरकार पीक विम्यात भरपाई करून देते. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट एकच आहे की शेतकऱ्यांनी शेती करणे सोडू नयेत आणि त्यांना आर्थिक मदत मिळावी. ज्या शेतकऱ्यांनी 2023-24 वर्षी 1 रुपयाचा विमा काढलेला होता अशा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. नवीन GR नुसार जवळजवळ 35 लाख शेतकऱ्यांसाठी 75% पीकविमा रक्कम वितरित करण्यात आलेली आहे आणि त्यांना वाटपास पण सुरुवात झाली आहे. राज्य शासनाने जिल्हानिहाय यादी प्रसिद्ध केलेली आहे, ज्यामध्ये जवळपास 16 जिल्हे आहेत आणि या जिल्ह्यामधील जवळपास 35 लाख शेतकऱ्यांना 1700.74 कोटी एवढी रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. या यादीमध्ये सर्वात जास्त बीड जिल्ह्यातील शेतकरी आहेत, ज्यांची संख्या जवळपास 7.5 लाखापेक्षा जास्त आहे आणि त्यांना 75% खरीप पीकविमा 2023 25 मार्चपासून जिल्ह्याच्या वाटपास सुरुवात होणार आहे. अशा शेतकऱ्यांसाठी खूप मोठी गुड न्यूज आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता जिल्हानिहाय यादी पाहूया. तर जिल्हा लाभार्थी रक्कम, तर पहिला जिल्हा आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यामधील 3,50,000 एवढे शेतकरी लाभार्थी आहे आणि त्यांना रक्कम आहे 155.74 कोटी. जळगाव जिल्ह्यातील 16,921 शेतकरी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे 4.88 कोटी. अहमदनगर जिल्ह्यातील 2,31,831 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे 160.28 कोटी. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातील 1,82,534 शेतकरी लाभार्थी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे, त्यांना निधी आहे 111.41 कोटी. त्याच्यानंतर हे सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्यातील 40,406 शेतकरी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे 6.74 कोटी. त्याच्यानंतर सांगली जिल्हा आहे, सांगली जिल्ह्यातील 98,372 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे 22.4 कोटी. त्याच्यानंतर बीड जिल्हा आहे, बीड जिल्ह्यामधील 7,70,574 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांना रक्कम आहे 241.21 कोटी. शेतकरी मित्रांनो, बीड जिल्हा हा सर्वात जास्त त्यांना पीकविमा भेटू लागला आहे आणि त्यांना सर्वात जास्त बीड जिल्ह्याकरता निधी शासनाने उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे 241.21 कोटी एवढा निधी शासनाने बीड जिल्ह्याकरता वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा आहे, बुलढाणा जिल्ह्यामधील शेतकरी आहे 36,358 शेतकरी पात्र आहे आणि त्यांना 18.39 कोटी एवढा निधी वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर धाराशिव जिल्हा आहे, धाराशिव जिल्ह्यामधील 4,98,720 एवढे शेतकरी पात्र आहे, त्यांना 218.85 कोटी रुपयाचा निधी शासनाकडून आलेला आहे. त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यात 1,77,253 शेतकरी पात्र आहे, त्यांना 97,029 कोटी रुपये, सॉरी मित्रांनो, 97.29 कोटी रुपयाचा निधी वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर कोल्हापूर जिल्हा आहे, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 288 शेतकरी फक्त पात्र आहे आणि त्यांना फक्त 1.30 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर जालना जिल्हा आहे, जालना जिल्ह्यातील 3,70,625 शेतकरी पात्र आहे आणि त्यांना 160.48 कोटी रुपयाचा निधी वितरित करून दिलेला आहे. त्याच्यानंतर परभणी जिल्हा आहे, परभणी जिल्ह्यातील 4,91, सॉरी मित्रांनो, 4,41,970 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांना 206.11 कोटी रुपयाचा निधी आहे. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्यातील 63,422 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांना 52.21 कोटी रुपयाचा एवढा निधी शासनाकडून आलेला आहे. त्याच्यानंतर लातूर जिल्हा, लातूर जिल्ह्यातील 2,19,535 एवढे शेतकरी पात्र आहे आणि त्यांच्यासाठी 244.87 कोटी रुपयाचा निधी शासनाकडून वितरित झालेला आहे. त्याच्यानंतर अमरावती जिल्हा आहे, अमरावती जिल्ह्यामधील 10,265 शेतकरी पात्र आहे आणि त्यांना 8 कोटी रुपयाचा एवढा निधी शासनाकडून उपलब्ध करून दिलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता यांच्या जिल्ह्यांनी यादी आपण जसे की बघितले, आता जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 75% परत पीक विम्याचं वाटपास सुरुवातच होणार आहे. आता ही वाटपा सुरुवात कधी आणि किती तारखेपासून होणार आहे याबाबत थोडक्यात आपण माहिती जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 13 मार्च 2024 आणि अद्याप अजून शेतकऱ्यांच्या बऱ्याच काही हिंगोली जिल्हा असो किंवा बुलढाणा जिल्हा असो किंवा वाशिम जिल्हा असो, या जिल्ह्यांना पीक विम्याचं वाटपास सुरुवातच झालेली आहे. पण अजून बहुतांश जिल्ह्यामधला तो पीकविमा संदर्भात वाटपास सुरुवातच झाली नाही. परंतु लवकरात शासन आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांसाठी लवकरच पीकविमा वाटप करण्याचं त्यांनी ठरवले. तर दिनांक 15 मार्चपासून ते 15, 16 किंवा 20 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याच्या संदर्भातील जेवढी पण रक्कम आहे ती रक्कम 20 मार्च 2024पर्यंत येऊन जाईल किंवा शेवटची तारीख आहे 31 मार्चपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या खात्यामध्ये पीकविमा संदर्भात 75% पीक विम्याचे पैसे, 75% पीक विम्याचे वाटप लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात 31 मार्च 2024पर्यंत येऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपणा असा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी हे यूट्यूब चॅनल Yogesh Pable 2.0ला subscribe नक्की करा. धन्यवाद.